राज्यात बदलापूर येथील प्रकरण गाजत असताना कन्नड तालुक्यातील हतनूर येथील माऊली वारकरी कन्या आश्रम जैतापूर रोड येथील संस्थाचालक बाबाने आश्रमात शिक्षण घेणाऱ्या एका अल्पवयीन विद्यार्थिनीवर बलात्कार तर दुसऱ्या विद्यार्थिनीचा विनयभंग करून बलात्काराचा प्रयत्न केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी ग्रामीण पोलीस ठाण्यात नराधम बाबा विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तालुक्यातील हतनूर येथे जैतापूर रोडवर दादा महाराज अकोलकर उर्फ बाबा याची माऊली वारकरी कन्या शिक्षण संस्था असून याच ठिकाणी या बाबाचे आश्रम आहे. या ठिकाणी जवळपास पंधरा मुली बाहेर शालेय शिक्षण घेऊन येथे वारकरी शिक्षण घेतात. इयत्ता सातवी वर्गात शिकणारी तेरा वर्षीय विद्यार्थिनी आणि तिच्या आईने दिलेल्या फिर्यादीनुसार वीस ऑगस्ट रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास पाय दाबण्याचा बहाणा करत या मुलीवर बलात्कार केला आणि नंतर जाऊन झोपून राहा, कोणाला सांगू नको नाहीतर मी तुला शिकवणार नाही अशी धमकी दिली. त्यानंतर बाजूला झोपलेल्या दुसऱ्या चौदा वर्षीय विद्यार्थिनीला पाय दाबण्यासाठी घेऊन गेले. तिचा विनयभंग करून अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करत असताना बाहेर कुणी तरी असल्याची जाणीव झाल्याने बाबा उठून बाहेर गेल्याने तेथून तिने पळ काढला. त्यानंतर चौदा ऑगस्ट रोजी या मुलींनी सर्व हकीकत आई वडिलांना सांगितल्यानंतर या बाबा विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वारकरी शिक्षण संस्थेच्या नावाखाली अल्पवयीन मुलीवर बलात्कार विनयभंग केल्याची तक्रार प्राप्त होताच उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला असून गुन्हा दाखल करून आरोपीला ताब्यात घेतला आहे. तसेच या बाबाने यापूर्वी देखील असे प्रकार केल्याचं उघडकीस येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.